सो हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी जाधव स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये Rutu & Mom या चॅनलवर. आणि अ, मागच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलेले की माझ्यासोबत एक स्कॅम झाला आहे. सो त्या स्कॅममधून तर मी वाचले, पण मला ना तुमच्यावर हे सगळं शेअर करायचं होतं की अ, नेमकं असा स्कॅम होतो तर नेमकं काय केलं पाहिजे. कारण माझ्यासोबतसुद्धा अ, जर मी माझ्या मिस्टरांना फोन केलेला की असं असं झालं आहे तर काय करू, तर ते बोले असं काही नसतं. ते मी तुम्हाला पुढे सांगेलच की नेमकं असं असं म्हणजे काय असतं ते. तर ते बोले असं काही नसतं, तू काही करू नकोस म्हणून. आणि अ, देवीची कृपा म्हणावी, कारण की अ, दोन रुपये असो किंवा दोनशे रुपये असो, ते आपण खूप मेहनतीने कमवतो. त्याच्यामुळे ते कुणाच्या अशा फा फ्रॉड लोकांच्या हातात गेले तर आपल्याला वाईट वाटतंच. सो तुमच्यासुद्धा तुमच्यासोबतसुद्धा असं काही होऊ नये म्हणून मी हे तुमच्यावर शेअर करते. I hope पूर्ण व्हिडिओ तुम्ही बघाल आणि तुम्हाला तुम्हीसुद्धा अलर्ट व्हाल की हे सगळं आपल्यासोबत होऊ नये. तर अ, चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्कॅम वगैरे हे फक्त मी ऐकत आलेले, कधी आपल्यासोबत घडेल वगैरे असं मला अजिबात वाटलं नव्हतं, <laughs> पण अनुभव आला मी म्हणेल. तर अ, तर मी तुम्हाला सांगते की आप मी एक बिझनेस करते छोटासा घरातनं अ, साड्यांचा. तर आपण एक प्रोफाईल वगैरे करत असतो प्रत्येकडे. अ, जसं फेसबुकला मी एक प्रोफाईल केलेली आहे. तर अ, त्याच्यामध्ये मी साड्यांचे व्हिडिओ वगैरे टाकते किंवा फोटो वगैरे टाकते. तर बऱ्याच जणांचे कमेंट्स वगैरे येतात की अवेलेबल आहे का वगैरे असं तसं. तर अ, त्याच्यामधलाच एक माणसाने, तो माणूस होता आणि अ, तो त्या माणसाने मला मेसेज केलेला की अवेलेबल आहे का. तर ती साडी होती एक गडवाल कॉटन. आता मी साडीचं नाव का सांगते ते पण मी तुम्हाला सांगते. आणि अ, त्या साडी मॅस मॅसेज केला की अवेलेबल आहे का, तर अ, मी म्हटलं हो अवेलेबल आहे आणि कितीला आहे वगैरे त्याने विचारलं. तर तेही सांगितलं. तर तो म्हणला मला मेरे को ये चाहिए, म्हणजे मला पाहिजे असं. तर मग हे सगळे हिंदीत कन्व्हर्सेशन झालेले आहे, पण मी ते मराठीत सांगते. आणि तो बोलला मला ही साडी पाहिजे. तर अ, मग आणि कसं बाकीच्या गोष्टी आपण आहे ना, फेसबुकचं कसं असतं, त्या गॅलरीतनं काढा, मग त्या फेसबुकच्या ह्याच्यात टाका आणि मग त्या पुढे आपल्याला शेअर करायला येतात. मग ते खूप झंझटमारी वाटते. त्यामुळे डायरेक्ट कस्टमरला आपला नंब जो आपला बिझनेस नंबर आहे तो द्यायचा आणि तो मग व्हॉट्सअपला येऊन आपण मग तिथेच आपली चर्चा वगैरे करू शकतो. तर असंच झालं सेम. त्याला नंबर दिला मी आणि तो व्हॉट्सअपला आला. मग त्याने फोटो वगैरे पाहिजे होता त्याला साडीचा, तर तो मी त्याला पाठवला. तर तो म्हटला की मुझे ये दो साडी चाहिए. आणि अ, तर मी त्याला विचारलं कुठून आहे बाबा तू, तर तो म्हटला की मी उत्तर प्रदेशचा आहे आणि मी एक Soldier आहे. अ, मग त्याने त्याचा पूर्ण ॲड्रेस पाठवला की मी Soldier आहे आणि त्याचा ॲड्रेस, पिनकोड वगैरे, नंबर बिंबर सगळं पाठवलं त्याने. तर तो बोलता त्या त्या दरम्यान तो सांगत होता की अ, माझ्या वाईफला हे पाहिजे साडी, वाईफला आवडलेली आहे वगैरे असं. तर अ, मला बाकीचं काय वगैरे आहे का तुमच्याकडे असं तसं. तर मी त्याला ब्लाऊजचे वगैरे फोटो पाठवले. तर तो बोलला की असं काही नको, ब्लाऊज वगैरे नको, फक्त साडी द्या मला. तर मी म्हटलं उत्तर प्रदेश ना, मग आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर येतं, तर फिफ्टी रुपीज एक्स्ट्रा चार्जेस लागेल असं त्याला मी मेसेज केला. तर तो विदिन एक मिनटात तयार झाला की चालेल म्हणून. आणि मग तो बोलला की आपण, अ, त्याने मला कॉल केला, तर मी त्याचा कॉल उचलला. मी म्हटलं की काही दुसऱ्या गोष्टी असतात ते बोलू शकतात, असं कॉल करू शकतो आपण.
तर अ, त्याने मी फोन उचलला, तर तो बोलला की की अ, अ, आणि एकदम पोलाइटली बोलत होता, एकदम अ, बोलतात ना सि सिस्टर ब्रदर असं टाईपमध्ये. तर सिस्टर मुझे ये चाहिए और मेरी वाइफ को बिझनेस करना है और मैं आपसे ही लूँगा और मैं अ, मतलब या सगळ्या गोष्टी म्हणजे अ, मैं आपसे लूँगा अगर मेरे इधर पसंद आया तो और मेरी वाईफ को बहुत पसंद आया. तर मी एका क्षणाला मला असं वाटलं की उत्तर प्रदेशमध्ये हे गडवाल वगैरे कोण घालणार आहे कॉटनच्या? तिथे तर अशा म्हणजे वेगळ्या पद्धतीच्या लागतात ना. तरी पण एखाद्या वेळेला मला वाटलं की बाबा पाहिजे असतील वगैरे, आवडलं असेल एखाद्या वेळेला, तर मग अ, देत असेल तो ऑर्डर वगैरे असं. तर म्हटलं आपला काय संबंध आहे, कोणी कुठलीही घालू देत, आपल्याला पैशाशी मतलब. तर मी असं केलं आणि म्हणजे आपली सा कस्टमरशी मतलब आहे आपल्याला, साडी घ्या, पैसे द्या, विषय संपला. जास्त काय आपल्याला ज झंझटमारी नाही करायचे. सो मग अ, असं झालं आणि मी त्याला म्हटलं की तर तो फोनवर ह्या गोष्टी माझ्याशी बोलत होते की म्हणजे वाईफलाच आहे पाहिजे वगैरे अशा सगळ्या गोष्टी. तर मी म्हटलं ठीक आहे आणि मी म्हटलं पेमेंटचा स्क्रीनशॉट भेजिए, अ, तो मैं साडी कल म्हणजे दुसऱ्या दिवशी मी पाठवून देते साडी असं. तर तो बोला की अ, नाही मैं अभी आर्मी में हूँ ना, म्हणजे तो त्याने तिथे खाली लिहिलेलं ॲड्रेसच्या खाली मी आर्मीमध्ये आहे वगैरे असं तसं. आणि मला एका क्षणाला वाटलं यार वा, आर्मीवाल्यांकडे आपल्या साड्या जाणार असं तसं मला वाटलेलं. आणि नंतर मग तो कॉलवर बोलत होता ना, तेव्हा बोलला की मैं आर्मी में हूँ और हमें ना थोड़ा दिन थोड़ी देर के लिए छुट्टी मिलती है अ, खाना खाने की पंद्रह मिनट, तो उसी टाइम में आपको मैं पेमेंट कर दूंगा. हे महत्त्वाचं आहे बरं का, इथून तुमचा पाठ खूप महत्त्वाचा आहे. तर अ, त्याने कॉलवर मला सांगितलेलं की मुझे पंद्रह मिनट की छुट्टी मिलती है तो मैं उस टाइम में आपको पेमेंट कर दूंगा, आप रिसीव कर लेना. रिसीव कर लेना ह्या ह्या हे जेव्हा तो बोलला ना मला की रिसीव कर लेना, तर मला तर असं वाटलं की कुठलं पण स्कॅनिंगचं स्कॅन करायचं, नंबर टाकायचा, पेमेंट पोचतं, त्याला कुठेही रिसीव्ह वगैरे करायला लागत नाही. पण तो असं बोलत होता की अ, मैं एक आर्मी में हूँ और आर्मी कार्ड से जब पेमेंट होता है तो वो रिसीव करना पड़ता है, असं तो बोलत होता. तर अ, खरं सांगू तर एखाद्या क्षणाला मला वाटलं की मे बी आर्मीवाल्यांचं आपल्याकडे कोण एवढं अ, माहिती नाही आपल्याला, तर मे बी असेल असं. तर अ, मी बोली की अ, म्हणजे मी असं त्याला म्हटलं अ, की क्या रिसीव करना पडेगा, तो बोला की वो आएगा ना तब आप रिसीव कर लेना, असं बोलला तो. आणि त्याने फोन ठेवला पटकन. आणि ना त्याच्या फोनमध्ये ना अ, जेव्हा तो ऑनलाईन यायचा ना तेव्हाच दिसायचं. तो ऑनलाईन म्हणजे अ, जेव्हा आपल्याशी बोलायचं ना ते चॅट, तेव्हाच ऑनलाईन, त्याच्यानंतर अजिबात काही नाही, म्हणजे एकदम ऑफलाईन असं असं होतं त्याचं. अ, म्हणजे त्याचं जे व्हॉट्सअपमध्ये होतं तसं. आणि अ, मग माझ्या मिस्टरांना मी फोन केला की असं असं कस्टमर आहे. मी ऑलरेडी त्यांना सांगितलेलं आहे, ते पण चेक करतात, म्हणजे अ, ते पण चालू असतं त्यांचं की कुणाचा मॅसेज आला तर त्याला रिप्लाय देणं वगैरे असं, ते पण त्यां- ते पण बघतात सारखं. तर ते अ, मी त्यांना ऑलरेडी सांगितलेलं की अहो असं असं दोन एका कस्टमरचं ऑर्डर आले आणि त्याला दोन साड्या पाहिजेत आणि तो उत्तर प्रदेशचा आणि तो Soldier आहे आणि तो असं असं बोलतोय की पेमेंट करणार आहे मग तुम्ही रिसीव करा वगैरे असं. तरी बोलले तसं काय नसतं, तर मग मला असं वाटलं की तसं काही नसतं, मग असं कसं बोलला तो, असं काय असतं का? तर असं आमचं दोघांचं बोलणं झालेलं. तर ते बोलले तसं काही नसतं, तू कुणाचं काय पेमेंट नसतं, त्याला म्हणावं तू स्क्रीनशॉट पाठव असं. तर मी म्हणलं ठीक आहे आणि मी फोन ठेवून दिला. तरी पण माझ्या डोक्यात ते चालू होतं की मग असं का बोलला वगैरे, असं तसं आपल्या डोक्यात चालू असतं. मग मी माझी पूजा वगैरे केली आणि तो बोललेला की मी जेव तो आधीच्या फोनवर बोललेला ना, आधी फोन केलेला तेव्हा की मी जेवता जेवायला गेलो ना मग मी आपको करता हूँ पेमेंट असं बोललेला. तर मग जेव्हा मी पूजा करत होते, लास्टचं माझं देवाची पूजा चाललेली, तेव्हा त्याचे तीन चार तीन चार वेळा कॉल येऊन गेले. म्हणजे मॅसेज पण चालू झाले, आप फोन उठाइये, रिसीव करिये. आणि त्याचे दो दोन तीन दोन तीन फोन येत होते. आणि जसं मला यांनी सांगितलं ना की असं काही नसतं, ते फ्रॉड वगैरेमध्ये असेल, तर माझ्या डोक्यात तर तेच आले की मग जर त्याचा फोन उचलला आपण तर आपले पैसे जातील की काय, कारण ह्यातल्या गोष्टी आपल्याला खरं सांगते काहीच माहिती नव्हत्या मला. आणि त्याचा ना व्हिडिओ कॉल फो सात व्हॉट्सअप कॉलवर कॉल येत होता त्याचा की फोन उठाय, मतलब त्या टाईपमध्ये फोन उचललं म्हणून. तर तीन वेळा वगैरे त्याचा फोन आला मला आणि मी काय फोन उचलला नाही, मी तर पुढं पूजा करते, माझ्या डोक्यात तर हेच चालू आहे की नेमकं काय होते काय होते. मग त्याचा जसं कॉल फोन यायचे बंद झाले तोपर्यंत माझी पूजा पण झाली. आणि त्याच्यानंतर आहे ना मी त्याचे मॅसेज बघितले जे तुम्हाला बाजूला दिसतील आणि मग तेव्हा वाटलं की नाही बाबा, हा तर स्कॅममधलाच दिसतोय माणूस आपल्याला. आणि तरी पण माझ्या डोक्यात ना म्हणजे असं वेगळंच वातावरण होत होतं. मग मी ना what मी हे सगळं ना यूट्यूबला चेक केलं, वेगवेगळ्या प्रकारे टाकलं की नेमकं नेमकं कशा प्रकारे स्कॅम होतात आणि हा खरंच स्कॅम आहे का आपल्याबरोबर. आधी चेक केलं की नेमकं कशा प्रकारे होतात वगैरे. आणि लकीली मला एक व्हिडिओ पण सापडला, सेम सेम काहीच फरक नाही. तर त्यात पण तो तेच सांगत होता की ही लोकं आपल्याला ना Soldier आहे म्हणून सांगतो ना, आपल्याला खूप चांगलं वाटतं की हा Soldierला आपली गोष्ट जाणार वगैरे असं तसं. तर त्याला ना ती गोष्ट पाहिजे होती म्हणून त्याने त्याने सांगितलं की मी Soldier आहे आणि माझ्या I D कार्डचं असतं आणि त्यात पंधरा मिनिटंच टायमिंग असतात आणि जेवायला गेल्यावरच मी तुम्हाला पेमेंट करेल, असं सुद्धा त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं सेम. आणि तसं सेम मला तो माणूस बोललेला. आणि I D card म्हणजे I D कार्डसुद्धा त्या माणसाला, व्हिडिओमधल्या माणसाला सुद्धा त्याने I D card दाखवलेलं. तर त्या ज्या गोष्टी माझ्याबरोबर सेम झाल्या ना त्याच गोष्टी सेम त्याच्याबरोबर झाल्या. पण त्याने तो कॉल उचलला, कॉल उचलल्यावर एक क्यू आर कोड दिलेला त्याने आणि तो त्याने स्कॅन केला आणि त्याच्याच खात्यामधले पैसे गेले. पण त्याला हे कळालं नाही की आपण स्कॅन केला तर आपले पैसे जातील ना, त्याचे पैसे थोडी नाही येणार आहे. पण समोरचा व्यक्ती इतका चलाक असतो ना, तो बोलतो की तुम्ही जर हा क्यू आर कोड स्कॅन केला ना तर तुमच्या खात्यात पैसे येणार, कारण की आमच्याकडे ही सिस्टीम असते, आम्ही Soldier आहे म्हणून. असं ती लोकं आपल्याकडे Soldier म्हणून फसवणूक करताना, पण Soldier असल्यामुळे आपण खूप ट्रस्ट करतो त्यांच्यावर की Soldier आहेत, कधी कुणाला फसवणार नाही, ते आपल्यासाठी देशाची रक्षा करतात वगैरे अशा गोष्टी. त्याच्यामुळे आपण असंच क्विक आणि त्यांचं ते टाईम ते टाईम आपल्यासोबत टाईम दाखवतात की नाही पंधरा मिनिटाच आमच्याकडे त्याच्यावर टाईम नसतो, असं ते बोलून आपल्याला ना खूप असं गुमराह करतात आणि त्याच्यामुळे आपण ना पटकन स्कॅ स्कॅन करून टाकतो असं. तो सगळं ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आपल्या माझ्यासोबतसुद्धा झाल्या असता. पण टचवूड आणि मा महालक्ष्मीची कृपा म्हणून की मी काही फोनच उचलला नाही पहिला तर. आणि खरंच हा स्कॅम आहे हे केव्हा मला कळालं, जेव्हा मी ते मॅसेज वगैरे वाचले. त्याच्यानंतर त्याचा बिलकुल मॅसेज आला नाही, बिलकुल म्हणजे बिलकुल. मग नंतर मी पटकन व्हॉट्सअपला त्याला ब्लॉक केलं, रिपोर्ट केलं ना, त्याच्यामुळे ते सगळे चॅट गेलेले. तर मी ते सगळे चॅट इथे शो केले असते. फक्त एकच स्क्रीनशॉट घेऊन मी माझ्या मिस्टरांना पाठवले ना, तोच राहिलेला आहे माझ्याकडे. तो तो मी तुमच्यावर शेअर केलेलाच आहे आधी. सो असं सुद्धा तुमच्यावर होऊ शकतं. देव करो कधी कुणावर होऊ नये, पण असं सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे बी अलर्ट. असं कोणीही आपल्याला सांगतं की मी Soldier आहे आणि काय आहे, आणि कार्डसुद्धा ती लोकं नकली बनवतात. त्याच्यामुळे अजिबात विश्वास ठेवायचा नाही आणि आपल्यापेक्षा जे मोठं आहे ना त्याला पहिलं सांगायचं की असं असं होतंय, तर ते खरं आहे का खोटं आहे म्हणून असं. तर हे असं प्रकारे माझ्यासोबत झालं असतं. आणि खरं म्हटलं तर ना त्याच्यातले दोनशे रुपये जाऊ दे नाही तर दोन हजार जाऊ दे, पण ना खूप वाईट वाटतं जेव्हा आपण एक पै पै कमवण्यासाठी इतका वेळ घालवतो, इतकं त्याच्यामध्ये एफर्ट्स घेत असतो ना, तर तेव्हा खूप जास्त वाईट वाटतं. आणि त्याच्यामुळे मला वाटतं ना की मी वाचले ह्याच्यामधून. तर कारण की जर माहीत नसतं तर आपण कॉल उचलला असतो, बाबा कस्टमर आहे म्हणून उचलला असतो आणि <coughs> कॉल उचलला असतो, बोललो असतो आणि काय माहिती त्याने काहीतरी पाठवलं असतं आणि नुसतं बघा म्हणलं असतं आणि वगैरे आपण जर टीक वगैरे केलं असतं आणि गेले असते आपल्या अकाउंटमधले पैसे, तर काय केलं असतं पुढे. सो त्याच्यामुळे मला वाटलं की हा व्हिडिओ शेअर करावा, जेणेकरून आपल्याबर आपल्यासारखेच बरेचसे असतात तर त्यांना हे कळेल की असं काही नाही केलं पाहिजे म्हणून. सो असं काहीतरी असं काही स्कॅम झालेला आहे आणि <laughs> त्याच्यापासून मी वाचलेली आहे. सो हेच होतं तुमच्यावर शेअर करायचं. I hope तुम्हाला कळालं असेल की नेमकं कशा प्रकारे काय करायचं आहे किंवा काय नाही, की कशा कशा प्रकारे खूप खूप बेकारवाले असे सुद्धा स्कॅम मी त्या दिवशी बरेच स्कॅमचं व्हिडिओ मी ऐकले त्यानिमित्ताने. त्याच्यामुळे मी म्हटलं ना ठेच लागली आता. आता चांगलं कळाले की कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही. जर तुम्ही बिझनेस फील्डमध्ये असाल ना तर असे प्रत्येक अनुभव तुम्हाला येतच राहतील. त्याच्यामुळे काहीसा व्हिडिओ होता आहे, तुम्हाला तो आवडला असेल. आवडण्यापेक्षा ना तो भरपूर जणांबरोबर शेअर करा, कारण आजकाल असा स्कॅम कुणाबरोबर होऊ नये. आपले कितीही पैसे अकाउंटमधले डायरेक्ट पैसे का होईना, म्हणजे त्यांनी दिलेली ती अमाऊंटपेक्षा अख्खे जर पैसे गेले तर काय करायचे. सो त्याच्यामुळे सगळ्यांसोबत शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना कळावं की स्कॅम वगैरे असे सुद्धा हो, म्हणजे असे कुठल्या पण याच्यामधून येऊ शकतो. असं वाटायचं की स्कॅममध्ये समोरून येऊन आपल्याला फसवतंय हेच स्कॅम आहे की काय, पण असं नाही. आता मोबाईल थ्रूसुद्धा स्कॅम व्हायला लागले आहेत, त्याच्यामुळे बी अलर्ट. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. Bye bye.